चला तर सुरू करूया आजचे बातमीपत्र. पहिली बातमी नाशिक त्र्यंबकेश्वर येथून. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे गुढीपाडव्यानिमित्त बुंदीचा लाडू प्रसाद उपक्रम सुरू. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे हिंदू नववर्षाच्या शुभप्रसंगी चैत्र शुद्ध प्रतिपदा यानिमित्त बुंदीचा लाडू प्रसाद उपक्रम राबवण्यात येत आहे. या पवित्र दिवशी मंदिरात येणाऱ्या भाविकांना बुंदी लाडूचा प्रसाद म्हणून लाडू वितरित करण्यात येत आहे. प्रत्येक वर्षी गुढीपाडवा हा नवा उत्साह आणि भक्तिभावाने साजरा केला जातोय. या मंगल दिनी श्री त्र्यंबकेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून हजारो भाविक येतात. याचेच औचित्य साधून सदर प्रसाद उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले आणि भाविकांना लागलीच मोठा प्रतिसाद मिळाला आहे. देवस्थानाचे विश्वस्त श्री स्वप्नील दिलीप शेलार यांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नांतून सदर लाडू प्रसाद वितरण उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी देवस्थानाचे माननीय विश्वस्त श्री स्वप्नील दिलीप शेलार, श्री पुरुषोत्तम मधुकर कडलग, मनोज विनायक शेटे तसेच देवस्थानाचे अधिकारी कर्मचारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. त्याचप्रमाणे देवस्थानाचे माननीय चेअरमन तथा जिल्हा न्यायाधीश श्री नितीन वीरसेन जीवणे साहेब, देवस्थानाचे माननीय सचिव तथा त्र्यंबक नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रेया स्वप्नील देवचके, देवस्थानाचे माननीय विश्वस्त श्री कैलास वसंतराव घुले, डॉक्टर श्री सत्यप्रिय ज्ञानेश्वर शुक्ल, सौ रुपाली पंकज भुतडा, श्री प्रदीप यादवराव तुंगार यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर बुंदीचा लाडू प्रसाद हा हायजेनिक पद्धतीने तयार केलेला असून प्रसाद बॉक्सचे शुल्क वीस रुपये इतके आहे आणि प्रति बॉक्समध्ये दोन नग लाडू आहेत. इतक्या अल्प शुल्क आकारण्यात येत आहे. श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर पटांगणातील दक्षिण तसेच उत्तर बाजूस असलेल्या काउंटरद्वारे प्रसादाचे वितरण दररोज सुरू राहील. सर्व भाविक भक्तांना या प्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन करत आहे. आणि हिंदू नववर्षाच्या शुभप्रसंगी चैत्र शुद्ध प्रतिपदेनिमित्त प्रभू श्री त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांचा सदर प्रसाद उपक्रमास भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. साडे दहा वाजेपासनं प्रसाद उपक्रमाचे उद्घाटन झाल्यानंतर अवघ्या दहा मिनिटातच पाचशे बॉक्सची विक्री झालेली आहे.
चैत्र पाडव्यानिमित्त आज त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी एक प्रसादाचा उपक्रम राबवण्यात आला. आपण बघत असाल, तिरुपती असो, अनेक बारा ज्योतिर्लिंगातले मंदिर असो, त्या ठिकाणी उज्जैन असो का, त्या ठिकाणी गेल्यानंतर भाविकाला अल्पदरामध्ये काहीतरी प्रसाद दिला जातो. तर आमच्या सर्व विश्वस्त मंडळांनी एक एकजुटीने एक चांगला विचार आणि निर्णय केला की येणाऱ्या भाविकासाठी काहीतरी दिलं पाहिजे अल्पदरात. तर आज त्याचं पाडव्यानिमित्त, नव वर्षानिमित्त आज या ठिकाणी त्याचं ओपनिंग झालं आणि सांगण्यास अतिशय आनंद होतो. तर लोकांच्या प्रतिक्रिया अतिशय सुंदर त्या ठिकाणी येत होत्या. अक्षरशः एका भाविकाच्या डोळ्यात तर पाणी आलेलं होतं. त्याचं कारण असं का तो प्रसाद पहिला त्याला मिळाला होता. आणि सांगण्यास हे होतं का पाचशे बॉक्सची ऑर्डर द्यायला असताना अक्षरशः दहा मिनिटामध्ये सगळेच्या सगळे बॉक्स संपलेले आहे. म्हणजे भाविकाचं श्रद्धा जशी महादेवावर आहे, तर घरी आपल्या पोराबाळांना काहीतरी घेऊन जावा ही श्रद्धा ही श्रद्धा म्हणून तो प्रसाद घरी नेतो. आणि आज ते बघून आम्ही सुद्धा भावूक झालो. आमच्या सर्व विश्वस्त मंडळ अध्यक्ष असतील, चेअरमन साहेब असतील, सगळे आमचे ट्रस्टी असतील, त्यांनी चांगला निर्णय घेऊन एक नवीन पायंडा त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये स्थापित केला आहे. धन्यवाद.